त्याच्यानंतर आहे वैयक्तिक स्वच्छता आणि सार्वजनिक स्वच्छता. आता बघा, आपलं मूल ते लहान बाळ आहे, त्याची स्वच्छता ठेवणं किंवा त्याला स्वच्छतेच्या सवयी लावणं एक आई म्हणून आपली जबाबदारी आहे. आता वैयक्तिक स्वच्छता राखणं म्हणजे काय करायचंय आपल्याला, तर आपल्या बाळाची नियमित नखं काढली गेली पाहिजे, त्याची रोज आंघोळ झाली पाहिजे, त्याला स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे, नंतर त्याचे केस नीट नेटके विंचरायचे. म्हणजे काय, जेव्हा आपला बाळ या सगळ्या स्वच्छतेनुसार तयार केला तर खरंच तो छान दिसतो. आपण जर त्याला नियमित आंघोळ घातली नाही तर काय होणार आहे, त्याच्या शरीराला दुर्गंधी येईल किंवा पुरळ होतील, म्हणजे तो आजारी पडेल पर्यायाने. म्हणजे वैयक्तिक स्वच्छता आपल्यासाठी खूप महत्वाची असते आणि त्या स्वच्छतेच्या लहानपणापासून जर सवयी आपल्या मुलाला आपण टाकल्या, मग आपण कामानिमित्त जरी बाहेर गेलात तरी तुमच्या बाळाला ती सवय लागलेली राहील की मला नियमित नख कापायचे, केस स्वच्छ द्यायचे, रोज आंघोळ करायची आहे. ही झाली वैयक्तिक स्वच्छता. त्याच्यानंतर आहे सार्वजनिक स्वच्छता. आता सार्वजनिक स्वच्छता म्हणजे काय, आपण घरात राहतो, आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा स्वच्छ असणं तेवढंच गरजेचं आहे. कारण का, जर तो परिसर अस्वच्छ राहिला, तिथं दुर्गंधी, तर त्या दुर्गंधीमुळे त्या विविध आजार पसरतात, रोगराई पसरते आणि पर्यायाने ते आपल्या घरात येते, म्हणजे आपलं मूल आजारी पडू शकतं. तर त्या सार्वजनिक स्वच्छतेत काय, तर आपण सगळ्यात आधी स्नानगृहाचा वापर केला पाहिजे. म्हणजे आपण जे उघड्यावर आंघोळ करतात काही लोक, तर उघड्यावर आंघोळ न करता स्नानगृह बाथरूमचा वापर केला पाहिजे. शौचात जाण्यासाठी शौचालयाचाच वापर केला पाहिजे, कारण उघड्यावर शौचात बसणं हे सुद्धा आरोग्यदृष्ट्या खूप हानिकारक आहे. नंतर काही जणांचा पशुपालनाचा व्यवसाय असतो, गुरे पाळतात, मग ते गुरं पाळण्यासाठी पण घराच्या शेजारी स्वतंत्र असा बाहेर गोठा असला पाहिजे, म्हणजे गुरांची स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र स्वच्छता ठेवता येते. नंतर घरात स्वयंपाक करण्यासाठी चुलीचा जर वापर करत असाल तर ती चूल निर्धूर असली पाहिजे, कारण निर्धूर चूल असेल तर धूर होणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला डोळ्यांचे आजार होणार नाही. आणि आपला बाथरूम, शौचालयाचा वापर करतो आपण, नंतर आंघोळीसाठी बाथरूमचा स्नानगृहाचा वापर करतो, तर त्या स्नानगृहातलं जे पाणी आहे ते असंच घराशेजारी उघड्यावर न सोडता जर आपल्या घरा बाजूला परसबाग असेल, त्या परसबागेत जर ते पाणी सोडलं तर काय होणार आहे, परिसर पण स्वच्छ राहील आणि परसबागेतील झाडांना ते पाणी मिळणार आहे, म्हणजे त्यांची पण वाढ व्यवस्थितपणे होणार आहे. म्हणजे काय, तर आरोग्यासाठी बाळाची निगा राखायची आहे. बाळाच्या निगासोबत आपण काय करू शकतो, आपल्या बाळाला वैयक्तिक स्वच्छता आणि सार्वजनिक स्वच्छता कशी राखू शकतो, त्याचं महत्व काय आहे, हे सर्व जर तुम्हाला समजलं तर ह्या सर्व चांगल्या सवयी तुम्ही तुमच्या बाळाला अंगीकारायला लावणार आहात आणि पर्यायाने तुमचं बाळ हे सुदृढ आणि आरोग्यदायी असणार आहे, म्हणजे त्याचं आजारी पडण्याचं प्रमाण कमी राहील आणि चांगल्या सवयी त्याला वाढतील. धन्यवाद.